Nagpur मध्ये लावण्यात आलेली संपूर्ण संचारबंदी आता हटवण्यात आली. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यातच Nagpur आत हिंसाचार पाहायला मिळाला. त्यानंतर Nagpur शहरातल्या 11 पोलीस स्टेशन अंतर्गत संचारबंदी लावण्यात आली होती. टप्प्याटप्प्याने संपूर्ण संचारबंदी आता हटवण्यात आली आहे. दरम्यान संचारबंदी हटवल्यानंतर Nagpur आतून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
संचारबंदी पूर्णपणे हटवण्यात आली आहे आणि आता आपण उभे आहे ते चिटणीस पार्क परिसरामध्ये. खरं तर कोतवाली गणेशपेठच्या दरम्यानचा हा संपूर्ण परिसर बाजारी व्यापारपेठ, पण गेल्या 6 दिवसांपासून हा संपूर्ण परिसरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली होती. गेल्या सोमवारी रात्री हिंसाचाराची घटना घडली, त्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली होती. एक संपूर्ण सर्वत्र पोलीस तैनात करण्यात आले होते, पण आताही टप्प्याटप्प्याने काय असो संचारबंदी हटवण्यात आलेली आहे. खरं हा परिसर मोठ्या प्रमाणात बाजारपेठेचा आहे, मोठा व्यवसाय या संपूर्ण परिसरातून चालत असतो, पण आता संचारबंदी पूर्णपणे हटवण्यात आली आहे. जनजीवन पूर्वपदावर येताना दिसत आहे.
नाही, सरकारने खूप चांगला निर्णय घेतला. संचारबंदी हटवून आम जनतेसाठी हे चांगलं आहे आणि आम्हा व्यापारी वर्गांना सुद्धा हे चांगलं आहे की आम्ही आता चांगल्या प्रकारे काम करू शकतो.
झी मीडियासाठी अमर काणे, Nagpur.
तर Nagpur मधली संचारबंदी आता हटवण्यात आलेली आहे, त्यामुळे नागपूरकरांना मोठा दिलासा मिळालाय. सोमवारी Nagpur मध्ये हिंसाचार झाला होता आणि त्यानंतर 11 पोलीस स्टेशन अंतर्गत संचारबंदी लावण्यात आली होती. मात्र आता टप्प्याटप्प्यानं संपूर्ण संचारबंदी हटवण्यात आली आहे.
Zee 24 Taas.